नमस्कार मित्रांनो, मी किरण आपल्या फोडणी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप मनापासून स्वागत करते आणि मी आज बनवणार आहे शेंगुळे. तसं तर शेंगुळे सगळेच जण बनवतात, पण आमच्या विदर्भामध्ये कशा पद्धतीने शेंगुळे केले जातात ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ संपूर्ण पहा.
तर शेंगुळे करण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण पाहूयात. मी याच्यामध्ये बेसन पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे व ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. हे आपण एक एक वाटी असं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला कोणते कोणते मसाले लागतात ते पाहूयात. तर मी इथे जवळपास 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेल्या आहेत. लाल तिखट घेतलेला आहे 1 चमचा, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, जिरेपूड घेतलेला आहे 1 चमचा, त्याचबरोबर कोथिंबीर आपण खलबत्त्यामध्ये ती देखील वाटून घेतलेली आहे व चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. तर इतक्या साहित्यामध्ये आपण आज शेंगुळे करणार आहोत, ते सुद्धा झटपट व चविष्ट असे. तर त्याच्यासाठी आता काय करतात ते पाहूयात. तर आता हे जे आपण पीठ घेतलेले आहे, ज्वारीचं, गव्हाचं व बेसन पीठ, हे सर्व एकत्र करून घेऊयात. हे पीठ आता एकत्र केले की आपण मगाशी जे मसाले पाहिले होते ते सर्व या पिठांमध्ये घालायचे आहेत. तर मी सर्वात पहिले लसूण, कोथिंबीर घातलेली आहे, त्याचबरोबर लाल तिखट, हळद, जिरेपूड, मीठ हे सर्व काही याच्यामध्ये घालायचे आहे. आता याला हाताने आपण छान असं पिठाला सर्व काही चोळून घेऊयात, जेणेकरून शेंगुळे खाताना आपल्याला ते सर्वीकडे लाल तिखट, मीठ हे लागेल आपल्याला खाताना. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर आपण थोडं थोडं पाणी घालून या पिठाला मळून घ्यायचं आहे. घट्टसर असाच याचा गोळा बनवून घ्यायचा आहे पिठाचा. तर थोडं थोडं पाणी घालायचं, एकदाच पाणी घालायचं नाही. ही जी शेंगुळ्यांची रेसिपी आहे ती विदर्भामध्ये केली जाते आणि ही पारंपरिक अशी रेसिपी आहे. म्हणजे माझ्या मम्मीची आईसुद्धा ही रेसिपी करत होती, तेव्हापासून ते शेंगुळे बनवतात. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये जर स्वयंपाकाचा कंटाळा आला तर ही रेसिपी बनवतात. म्हणजे चपाती भाजी रोज रोज आपण खाल्ली की आपल्याला कंटाळा येतो, तर काहीतरी वेगळं करून खायचं म्हणून तेव्हा शेंगुळे करायचे आणि चवीला सुद्धा छान लागतात. त्याच्यामुळे आम्ही सुद्धा कधी कधी शेंगुळे करून खातो. तर आता याचप्रमाणे आपण थोडं थोडं पाणी घालून आता या पिठाला मळून घेऊयात.
तर आपलं आता शेंगुळ्यांचं पीठ मळून झालेलं आहे. आता मी रस्सा याच्यासाठी जो करतात तो करणार आहे. तर मी एका गॅसवरती पातेलं ठेवून घेतले. पातेलं गरम झालं की त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे आपल्याला. आपलं पातेलं आता गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी तेल घालते. 2 चमचे आपण याच्यामध्ये तेल घालणार आहोत. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये एक मी कांदा कट करून घेतलाय तो घालायचा आहे आणि या कांद्याला तांबूस कलर येईपर्यंत परतून घ्यायचंय. आपल्या कांद्याचा कलर आता चेंज होतोय बघा. आता आपला कांदा छान तांबूस कलर आलाय. तुम्ही म्हणाल की हे जळलाय कांदा, याला काय चव लागणार आहे, पण जोपर्यंत कांदा तांबूस होत नाही तो त्याच्याशिवाय आपल्या जो शेंगुळ्यांचा रस्सा आहे तो गोड लागत नाही. कांदा हा या कलरचा होईपर्यंतच परतून घ्यायचा. आता आपण याच्यामध्ये आपल्याला किती रस्सा करायचा आहे तितकं पाणी घालायचं आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये किती माणसं खाणारे आहेत त्या हिशोबाने आपण याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी याच्यामध्ये 2 तांबे पाणी घातलेलं आहे. हा रस्सा पितात सुद्धा, त्याच्यामुळे थोडा रस्सा जास्तच बनवायचा आहे, कारण का सर्दी वगैरे जर झाली असेल तर हा रस्सा पिला की बरं वाटतं, त्याच्यामुळे याचा रस्सा थोडासा जास्तच करायचा. आणि जर कोणाचं अंग वगैरे दुखत असेल तरी देखील हा रस्सा जर करून पिला तरी खूप छान आणि उपायकारी असा हा रस्सा आहे. आणि आता मी याच्यामध्ये मीठ घालणार आहे. आपण मगाशी शेंगुळ्याच्या पिठामध्ये सुद्धा मीठ घातलं होतं. आता फक्त रश्श्याला जेवढं पाणी आपण ठेवलंय त्या अंदाजाने आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचंय. शेंगुळ्याच्या रश्श्याला आता उकळी काढून घ्यायची, तोपर्यंत आपण शेंगुळे बनवून घेऊयात. शेंगुळे करण्यासाठी थोडंसं वाटीमध्ये तेल घ्यायचं, तेलात हात बुडवायचे आणि पिठाचा गोळा हातामध्ये घ्यायचा. आता आपल्या पोळपाटाला सुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते पीठ जे आहे ते पोळपाटाला चिटकू नये. मी आता ज्याप्रमाणे दाखवते त्याप्रमाणे शेंगुळे करायचे आहेत.
याप्रमाणे त्याची गोल गोल अशा रिंगा बनवून घ्यायच्या आहेत. थोडंसं हाताने फिरवायचं आणि गोल रिंग बनवायची. तुम्हाला मोठ्या साईजचे शेंगुळे खायचे असतील तर तसे बनवा, छोट्या साईजचे खायचे असतील तर तसे बनवा. कोणतेही साईज बनवली तरी चवीला लागायचे तसेच लागतात ते. तर अशाच पद्धतीने आपण हे शेंगुळे बनवूयात. साईजला पातळच ठेवायचे, जाड ठेवायचे नाहीत, कारण का जाड जर ठेवले तर शिजत नाहीत लवकर. तर असेच आपण आता या सर्व पिठांचे शेंगुळे तयार करून घेऊयात. तर एक साईडला मम्मी पोळपाटावरती शेंगुळे करते आणि एक साईडला मी परातीवरती, कारण का घरात मध्ये काही दोन दोन पोळपाट नाही आहेत, एक पोळपाट आहे, तर मी ताटावरती करते. म्हणजे तुम्ही सुद्धा जर घरामध्ये जास्त माणसं असतील आणि तुम्ही कुणाला करायचं असेल तर ताटावरती सुद्धा करू शकता. आणि मम्मीची स्पीड थोडी फास्ट आहे, त्याच्यामुळं मम्मी पोळपाटावरती करते, मी हळूहळू आपली ताटावरती करणार आहे, जेणेकरून आपले शेंगुळे पटापट होतील आणि खाण्यासाठी सुद्धा आपल्याला पटकन खाता येतील. तर एवढे मी आता शेंगुळे बनवून घेतलेत, कारण का आपल्या पाण्याला आता उकळी आले, तर मी एवढे झालेत तितके जे झालेले आहेत ते पाण्यामध्ये घालते. याच्यामध्ये असे हे आता शेंगुळे एकेकाने सोडून द्यायचे. मी एका साईडला शेंगुळे पाण्यामध्ये आता उकळी आल्यामुळे टाकते आणि एक साईडला थोडंसं पीठ राहिले त्याचं मम्मी शेंगुळे बनवून घ्यायली. आणि तुम्हाला जर अजून तिखट खायचं असेल तर आता जे पाण्याला उकळी आली की याच्यामध्ये लाल तिखट तुम्ही अजूनही घालू शकता, पण आम्हाला जास्त तिखट चालत नाही, त्याच्यामुळे आम्ही शेंगुळ्यांचे जो पीठ असतं त्याच्यामध्येच लाल तिखट घालतो. तर याच प्रकारे हे सर्व याच्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. हे सुरुवातीला घातल्या घातल्या खाली जाऊन बसतात व थोड्या वेळाने शेंगुळे हे वरती येतात, पाण्यावरती तरंगतात. आणि हे पाणी आता इतकं पातळ दिसतंय, पण हे शेंगुळे घातले आणि त्याच्यानंतर शिजवले आपण याला की ही आपोआपच याचा जो रस्सा आहे तो घट्टसर होतो. तर याच प्रकारे मी आता हे सर्व शेंगुळे याच्यामध्ये घालते.
ही जी शेंगुळ्यांची रेसिपी आहे ती माझी आजी म्हणजे मम्मीची आई होती ती करत होती, कारण का ते शेताला जात होते आणि शेताला गेलं की घरी आल्यावरती त्यांना शेताचं काम करून कंटाळा यायचा स्वयंपाक बनवायचा. मग ते काय करायचे, घरी आलं की शेंगुळे हा बेत ठरलेला असायचा आणि चवीला सुद्धा खूप छान लागतो, त्याच्यामुळं ते करायचे आणि हेच खायचे. मग त्याच्यानंतर आजीने मम्मीला शिकवलं आणि मम्मीच्या नंतर आता ही रेसिपी आम्ही शिकतोय. परंपरागत अशी चालत आलेली शेंगुळ्यांची ही रेसिपी आहे आणि खरंच चवीला खूप छान लागते, त्याच्यामुळेच तर आम्ही सुद्धा आता ही आवडीने खातो घरामधले सर्वजण. आता हे उकळले की हे बघा वरती आलेत पाण्यावरती आणि याला हलवताना हळूहळू हलवायचं, नाहीतर हे तुटतात. तसं तुटलं तरी काही फरक पडत नाही, पण आपण इतक्या मेहनतीने गोल गोल बनवलेले असतात, त्याच्यामुळे तुटू न देणं हे आपलं काम आहे. तर ह्याला आता उकळी येऊ देत, तोपर्यंत मी बाकीचे आहेत ते करून घेते आणि याच्यामध्ये सोडते. मी याच्यावरती झाकण ठेवलं होतं, पण झाकण सुद्धा असं थोडीशी जागा म्हणजे असं गॅप ठेवूनच झाकायचं, नाही तर उतू जातं ते. तर आपले शेंगुळे आता तयार आहेत. हलक्या हाताने याला परतवायचं, हलवायचंय. तर अशा प्रकारे हे मस्त असे गरमागरम शेंगुळे आपले तयार आहेत. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर अशा प्रकारे तयार आहेत आपले गरमागरम शेंगुळे. तुम्हाला हे शेंगुळे कसे वाटले हे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा व चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.